हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा चा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूपच डेलिशियस टेस्टी असा कैरीच्या मुरंबाची रेसिपी. पट पटकन खूपच झटपट असा तयार होतो हा मुरंबा. सो चला पाहूयात कसा बनवायचा तो. फ्रेंड्स, तुम्ही हा मुरंबा चपातीसोबत, ठेपल्यासोबत किंवा ब्रेडला लावूनसुद्धा खाऊ शकता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूयात आता ह्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते. सो इथेही मी घेतलेले आहेत दोन कैऱ्या, एक आहे तोतापुरी आणि एक आहे अशी गावठी छोटी कैरी. सो फ्रेंड्स, ह्याचे मी साल काढून घेणार आहे. माझ्याकडे एक्स्ट्राचे दोन कैऱ्या होत्या, त्याही मी ह्याच्यात ॲड केल्या आणि त्यांचेही साल काढून घेतलेले. हे बघा, आता हे चारही कैऱ्यांचे मी साल काढून घेतलेले आहेत. सो आता आपल्याला ह्यांना किसून घ्यायचं आहे. इथे तुम्ही किसण्याऐवजी त्या कैरीचे बारीक तुकडेही करू शकता. सो पण मी इथे किसून घेतलेला आहे. फ्रेंड्स, आता ह्याच्यासाठी लागणार, हे बघा, आता आपला कैरी किसून झालेली आहे. सो आता मी इथे तुम्हाला मसाला कसा तयार करायचा मुरंब्यात ॲड करण्यासाठी ते दाखवते. इथे मी घेतलेले आहे दोन चमचे बडीशेप, नंतर त्याच्यात ॲड करणार आहे अर्धा चमचा मेथी. मेथीनंतर हा मसाला ना खूपच टेस्टी लागतो, नुसता ड्राय रोस्ट करायचा आहे आपल्याला. अर्धा चमचा मिरी, काळी मिरी, सगळं अर्धा अर्धा चमचा घ्यायचा आहे, फक्त बडीशेप जी आहे ती दोन चमचे करायला घ्यायची आहे. नंतर अर्धा चमचा ओवा आणि ह्याच्यानंतर ॲड करणार आहे आपण अर्धा चमचा जिरे. फ्रेंड्स, हे बघा, अर्धा चमचे जिरेसुद्धा ॲड केलं आहे. हा सगळा मसाला ना आपल्याला आता ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा सांगते, दोन चमचे बडीशेप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा काळी मिरी आणि अर्धा चमचा मेथी, हे सगळ्यांना एकत्र आपल्याला ड्राय रोस्ट करायचं आहे. छान प्रकारे कलर चेंज होईपर्यंत, छान त्याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत कैरीचा जो किस आहे त्याच्यात मी गूळ ॲड करत आहे आणि साखर, शंभर ग्रॅम साखर. नुसत्या साखरेचाही बनवू शकता मुरंबा किंवा नुसता गुळाचा, पण मी दोन्हीही थोडं थोडं ॲड केलेलं आहे. त्यांना चांगलं एकत्र मिक्स करून घेत आहे. आता हे मिक्स करायला ठेवलं आहे तोपर्यंत फ्रेंड्स, मिक्सर जारमध्ये मी तो सगळा भाजलेला जो मसाला आहे तो आता मी बारीक करून घेणार आहे. छान पा पावडर करायची आहे त्याची. फ्रेंड्स, हा खूपच झटपट आणि पटकन बनणारा मुरंबा आहे. खूपच सिंपल पद्धत आहे आणि साहित्य पण खूप बेसिक आहेत. हा बघा, मसाला आपला रेडी झालेला आहे. गूळ आणि साखर मिक्स केल्यानंतर त्याला मी गॅसवर ही कढई ठेवून दिली होती. जसं गरम व्हायला लागलं तसं ह्याचा गुळाचा पाक तयार झालेला आहे. त्याच्यात मी ॲड केलेली आहे मिरची पावडर, मीठ, नंतर काळं मीठ आणि आपला जो वाटलेला मसाला होता तो. हे बघा फ्रेंड्स, आपला हा मुरंबा रेडी झालेला आहे. कैरीचा किस जेव्हा शिजतो ना तेव्हा तो अर्धपारदर्शक होतो व त्याला चकाकी येते आणि गुळाला चिकटपणा येतो. नॉर्मल असं एक तार फॉर्म व्हायला लागली की समजायचा आपला मुरंबा रेडी झालेला आहे. सो फ्रेंड्स, खूपच चांगली पद्धत आहे कैरीला प्रिझर्व करण्याची. मला नक्की कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी वाटली ती. ही रेसिपी तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, थंड झाल्यानंतर हा कैरीचा मुरंबा मी या काचेच्या बरणीत ठेवून दिलेला आहे. हा तुम्ही असाच ठेवू शकता बाहेर किंवा तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. नक्की क करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नवीन अशा रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care. पुन्हा भेटूयात, बाय बाय.